सर, कोकण टुरिझम क्लब जो आपण सुरू केलेला आहे, या क्लबचे नेमकी ध्येय धोरणं काय, नेमकी उद्देश काय, काय सांगाल?
कोकणामध्ये लाखो रोजगार निर्माण करायचे असतील तर सर्वात महत्त्वाचा विषय भविष्यातला आहे पर्यटन. जसं हिंदी फिल्म इंडस्ट्रीमध्ये एक ते दहा अमिताभ बच्चन आणि मग अकरापासून बाकीच्यांचे नंबर सुरू होतात. कोकणाच्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये एक ते दहा पर्यटन आणि मग बाकीचे विषय, इतकं पर्यटनाला महत्त्व आहे. आणि म्हणून ही इकॉनॉमी आज अगदी रॉ आहे, आज अगदी चुकीच्या पद्धतीने कामं चालली आहेत. पण पुढच्या काळामध्ये टुरिझम हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं आणि कोकणातलं पर्यटन हे केवळ राहणे, जेवणे, निसर्ग, समुद्र, सह्याद्री, धबधबे असं नाही आहे. हे सगळे कॅलिफोर्नियामध्ये आहे, ते कोकणात आहे. पण कोकणात अजून काही गोष्टी आहेत ज्या त्या पर्यटनाच्या कोर व्हॅल्यूज असायला पाहिजेत. या देशाला ज्यांनी स्वराज्य मिळवून दिलं ते छत्रपती शिवरायांचा संपूर्ण इतिहास हा कोकणातल्या दऱ्याखोऱ्यांमध्ये झालेला आहे. कोकणाला परशुराम भूमी आहे, म्हणजे दहा हजार वर्षाचा ज्ञात इतिहास आहे. कोकणातल्या गावागावांमध्ये या लोककला, ही संस्कृती, ही समृद्ध जगण्याची पद्धत, कोकणातली मंदिरं, कोकणातल्या पुरातन वास्तू, त्यामुळे आपल्याला आधुनिक पर्यटन हवं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला शाश्वत पर्यटन, सांस्कृतिक पर्यटन, ग्रामीण पर्यटन, cultural tourism, folk tourism, nature tourism, bird watching, adventure tourism, ऐतिहासिक पर्यटन, प्रेरणादायी पर्यटन असे असंख्य पर्यटनाचे प्रकार आपल्याला विकसित करता येतील. त्यामुळे एका बाजूने आपल्याला चांगली हॉटेल्स, चांगले resort, five stars, four stars, त्याच्याबरोबर चांगले होमस्टे, चांगले ॲग्रो टुरिझमचे सेंटर्स किंवा चांगले व्हिलेज टुरिझमचे सेंटर्स, अशा अनेक इन्फ्रास्ट्रक्चर करायचे आहेत. आणि दुसऱ्या बाजूने कोकणाची संस्कृती, कोकणातला निसर्ग, कोकणातला सह्याद्री, कोकणातलं समृद्ध मरीन लाईफ हे सगळं जगासमोर शोकेस करणारं वेगवेगळ्या थीम पार्क्स करायच्या आणि असे लाखो उद्योग आपल्याला पर्यटनातून कोकणात निर्माण करायचे आहेत. माझा असा विश्वास आहे की एक लाख कोटीची इकॉनॉमी फक्त पर्यटन, फुकेतसारखं मा अर्ध्या मालवण एवढं फुकेत याची पंचवीस हजार कोटीची इकॉनॉमी आहे. गुगलवर जाऊन चेक करा. जर फक्त मालवण तालुक्याची किती होऊ शकते कल्पना करा. मग वेंगुर्ला तितकंच सुंदर आहे, देवगड तेवढंच सुंदर आहे, दापोली, गुहागर, श्रीवर्धन, अलिबाग, डहाणू, केळवा माहीम, एक एक कोकणातला तालुका, एक एक गाव आणि हे सगळं व्हिजन घेऊन हा क्लब काम करणार आहे. यात हजारो उद्योजक निर्माण करणे, या उद्योजकांची सांगड घालणे, या उद्योजकांच्या मार्केटिंगसाठी ओयो वगैरे छोटे ब्रँड्स आहेत, पण कोकणचे ग्लोबल कोकणचा टुरिझमचा एक मोठा आंतरराष्ट्रीय ब्रँड विकसित करणं, या सगळ्या पर्यटनवाल्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाचं नॉलेज मिळण्यासाठी त्यांची प्रशिक्षणाची व्यवस्था, त्यांचं एक्सपोजर, त्यांना जगभर फिरवून आणणं, या सगळ्या विषयांवरती काम आपला कोकणचा टुरिझम क्लब करणार आहे.
पर्यटनाचं केंद्रस्थान असलेल्या अलिबागमधल्या चौल या भागात संदिप घरत या उद्योजकांनी
सिल्वानस रिसॉर्ट,
हा निसर्ग पर्यटनाचा आदर्शवत प्रकल्प साकारलाय. उद्योजक संदिप घरत हे संजय यादवराव यांच्या समृद्ध कोकण चळवळीतले प्रमुख शिलेदार.
सिल्वानस रिसॉर्ट.
हा सर्व सोयी सुविधांनी युक्त असलेला आंतरराष्ट्रीय दर्जाचे तब्बल साठ रूम्स असलेला कोकणातला सर्वात मोठा रिसॉर्टचा प्रकल्प म्हणून या प्रकल्पाची गणना केली जाते. सुरुवातीला फर्न आणि आता झुपर या आंतरराष्ट्रीय ब्रँडला सोबत घेऊन ते काम करतायत. ग्लोबल दर्जाचा पर्यटनाचा व्यवसाय कोकणात कसा करता येईल याचा आदर्श संदिप घरत यांनी घालून दिलाय. रायगड जिल्ह्यात टॉप तीन पर्यटन उद्योगांमध्ये संदिप घरत यांचा हा प्रकल्प आहे. अद्ययावत रेस्टॉरंट, स्विमिंग पूल, रिसॉर्टमधल्या रूम शेजारी असलेला स्विमिंग पूल, विविध आकर्षक झाडांनी भरलेलं, संपूर्ण हिरवळीने आच्छादलेलं हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं रिसॉर्ट पर्यटकांच्या तितकंच पसंतीला उतरलं आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाचं आधुनिक पर्यटन कोकणातल्या गावात स्थानिक माणसाच्या मदतीनं कसं करता येईल हे सिद्ध करणारे संदिप घरत हे आदर्श उद्योजक आहेत. कोकणच्या विकासासाठी संजय यादवराव यांची तळमळीनं होत असलेली धडपड तितकीच वाखाणण्याजोगी आहे असं संदिप घरत आवर्जून सांगतात.
नमस्कार, मी संदीप दामोदर घरत, मुक्काम अलिबाग, चौल गल्ली येथे सिल्वनस फॉरेस्ट रिट्रीट नावाचं माझं स्वतःचं रिसॉर्ट आहे. रिसॉर्ट व्यवसाय ह्या संकल्पनेने रिसॉर्ट हा व्यवसाय मी संजय राधव यादवराव यांच्या माध्यमातून आणि त्यांच्याशी चर्चा करून कोकण विकासाच्या उद्दिष्टेने जे संजय रावांनी एक चांगलं सल्ला दिला आणि त्यांनी त्या पद्धतीमध्ये सांगितलं की आपल्याला जर आपल्या तरुणांनी जर व्यवसाय केला तर आपल्या इकडे बरेचसे लोक, बरेचसे यात्रेकरू थांबू शकतात. आणि आता हे टुरिस्ट प्लेस आहे. टुरिस्ट प्लेस असल्यामुळे त्या ठिकाणी कोणता व्यवसाय चालेल आणि कोकणातल्या लोकांनी कसे छोटे मोठे छोटे मोठे उद्योग करावे ह्यासाठीची जी काही तळमळ आणि धडपड जी काही संजय यादवरावांची आहे तर त्याचं आज हे मोठं उदाहरण आहे. कारण त्यांच्या माध्यमातून गेले कित्येक वर्ष ते प्रयत्न करतात, त्यांचं नाव ऐकून होतो मी आणि तसे माझे संबंध जवळचे, पण व्यापार निवडायचा, आता माझी मेन मुख्य लाईन जी आहे ती कन्स्ट्रक्शन, पण व्यापार निवडायचा ह्या साईडला तर आपण स्टेबल होण्यासाठी काय निवडणार, तर संजय यादवरावांचा मी सल्ला घेतला आणि त्यांनी मार्गदर्शन केलं आणि सांगितलं की छोटे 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 कॉटेजेस तयार करून आपण आपल्या अलिबागच्या ठिकाणी कशा पद्धतीत व्यवसाय आपल्या मराठी तरुणाचा आणि आपल्या कोकणातल्या तरुणाचा कसा व्यवसाय होईल, तर त्यांनी मला खूप मोठ्या प्रमाणात असं लार्ज स्केलमध्ये त्यांनी मला समजवलं आणि त्याच्या माध्यमातून आम्ही हे रूपांतरित केलं रिसॉर्टमध्ये आणि व्यवसायाला खूप महत्त्व आलं. व्यवसाय खूप चांगल्या प दर्जेदार प प्रकारे चालतो. क्वालिटीचा कसा व्यवसाय करायचा, कशा पद्धतीमध्ये आपण ब्रँड निवडायचे, हे सर्व मार्गदर्शन संजय यादवराव यांनी केलं. आज माझं इथे साठ रूमचं रिसॉर्ट आहे, बत्तीस बंगले आणि अठ्ठावीस रूम आहेत, काही प्रायव्हेट पूल आहेत, A C non A C restaurant आहे आणि त्याच्या माध्यमातून सुपारीच्या बागेमध्ये आम्ही हे सर्व रिसॉर्ट जे आहे ती कल्पना आपण साकारलेली आहे. संजय यादवरावांचं नाव खूप मोठं आहे. कोकणासाठी ते दिलेले योगदान जे आहे ते तुम्हाला कधी न सांगण्याच्या, माझ्या तरी माध्यमातून न सांगण्याच्या पलीकडलं आहे. कारण का तर इतकं मोठं व्यक्तिमत्व हे कोकणातील तरुणाईसाठी आज गेल्या कित्येक वर्षापासून झगडतोय. न नुसतं त्या व्यापारीकरणात नाही तर रस्ते बिघडले, रस्ते चांगले नाही आहेत, चला संजय यादव यादवरावांकडे का तर ते काहीतरी करतील आणि दहा वीस पन्नास पाचशे मुलं काढतील किंवा लोकांना सांगतील आणि रस्त्यावर उतरतील. काय इतकं खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीतलं काम करणारं व्यक्तिमत्व तर आज मी ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने नक्की सांगेन आवर्जून लोकांनी ह्याच्या पुढे आणखी बोध घ्यावा आणि संकल्पना मांडावी, त्यांच्याशी एकदा नाही दहा वेळा चर्चा करावी. आपलं नुकसान नाही होणार ह्याचे शंभर टक्के ते खात्री लायक आपल्याला सल्ला देतील हा मी विश्वास तुम्हाला देतो. धन्यवाद.